Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी Nashik मध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. आरोग्य कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केल्याने रुग्णांचे मात्र हाल होत आहे. पाहुयात संपूर्ण बातमी.
जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी राज्यभरात सरकारी कर्मचारी आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर Nashik मध्ये जिल्हा शासकीय रुग्णालयाबाहेर आरोग्य कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. जुनी पेन्शन योजनेसाठी आरोग्य कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केल्याने रुग्णांचे हाल होत आहे. जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवू असा इशारा आरोग्य कर्मचाऱ्यांनी दिलाय. दरम्यान यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजीही करण्यात आली आहे.
हम सब एक है. कामगार एकतेचा विजय असो. कामगार एकतेचा विजय असो. अरे कोण म्हणते देणार नाही.
आरोग्य कर्मचाऱ्यांच्या या संपामुळे अजून किती दिवस रुग्णांना त्रास सहन करावा लागतोय हे बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. Pravin Surude, Daksh news, Nashik.